समग्र शिक्षा समावित शिक्षण अंतर्गत पंचायत समिती महागावच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांचा तालुकास्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा टेंभी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महागाव तालुक्यातील वर्ग पहिली ते बारावीमध्ये शिकत असलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्री संजय कांबळे यांनी भूषवलं. विस्तार अधिकारी अनुप पंडित, गट समन्वयक बाबूराव खंदारे, केंद्र प्रमुख विनायक वानखेडे, पुंडलिक पोले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्ता हातमोडे, उपाध्यक्ष रामराव चपटे, मुख्याध्यापक श्री शंकर बल्लीकोंडावर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत समावेशित शिक्षण अंतर्गत आज दिव्यांग विद्यार्थ्यांचे आपण तालुकास्तरीय सामने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टेंभी येथे आयोजित केले होते. या सामन्यामध्ये संपूर्ण तालुक्यातून वर्ग पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना आपण सहभागी केलं. यामागचा एकमेव उद्देश असा की जे दिव्यांग विद्यार्थी आहेत ते शिक्षणापासून वंचित नाही राहिले पाहिजे, शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात सामील झाले पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी आपण हा तालुकास्तरीय खेळ व क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन टेंभी या शाळेवर केलं होतं. या तालुकास्तरीय खेळ व क्रीडा सामन्यामध्ये तालुक्यातून वर्ग पहिली ते बारावीचे विद्यार्थी सहभागी झाले सहभागी सहभागी झाले. यामध्ये आमच्या कार्य या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमच्या पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी कांबळे साहेबांनी स्वीकारलं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम राबव चालू केला. यामध्ये कबड्डी, ला शंभर मीटर धावणे, संगीत खुर्ची आणि लिंबू चमचा, चित्रकला स्पर्धा या खेळाचं आपण इथं आयोजन केलं होतं.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.